स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित असलेले जे काही फुल फॉर्म आहेत, जसं की तुम्हाला माहिती आहे जे एक्झाममध्ये येतच असतात, तर इम्पॉर्टंट असे घेतलेले आहे. तुम्हाला येऊन नोटबुकमध्ये हे नोट डाऊन करून घ्यायचे आहे, जे की एक्झामला येण्यासारखे आहे. चला तर आपण आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट आहे यू जी सी. आता यू जी सीचा फुल फॉर्म आहे युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशन. त्याचा मराठीमध्ये सुद्धा अनुवाद दिला आहे, विद्यापीठात अनु विद्यापीठ अनुदान आयोग. चला नेक्स्ट बघूया. नॅक. आता हे पण सगळ्यांना नोन आहे, तर त्याचा लॉंग फॉर्म आहे National Assessment and Accreditation Council. National Assessment and Accreditation Council. तर त्याचा अर्थ आहे राष्ट्रीय मूल्यांकन व अधिस्वीकृती परिषद. नेक्स्ट आहे P T A, Permanent Teacher Association, कायम नेमणूक प्राप्त शिक्षक संघटना. J N U, Jawaharlal Nehru University. N E P आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. आता N E P, J N U, P T A, NAAC, U G C हे सगळे तुम्हाला तोंडपाठ झाले पाहिजे. तुम्ही ह्याचं रिव्हिजन डेली असं एक दोनदा एक दोनदा जरी वाचलं तरी तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्यामुळे तुम्ही पूर्ण स्टडी करायचा आहे. नेक्स्ट आहे डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यू, सगळ्यांना नोन आहे, वर्ल्ड वाईड वेब. नेक्स्ट बघूया I S P, Internet Service Providers. Next आहे N C R T, National Council for Education Research and Training, New Delhi. कुठे आहे ती? New Delhi. N C R टीचा long form National Council for Education Research and Training. नंतर आहे एम सी आर टी, ह्याचा आहे Maharashtra Council of Council for Education Research and Training, ती कुठे? पुण्याची. तर हे बघा, मी लागोपाठ दिले आहे N C R T, M C R T, तर तुम्हाला लक्षात यावं म्हणून मी हे लागोपाठ घेतलेलं आहे. तर हे खूप इझी आहे, तर तुम्ही नीट प्रॅक्टिस करा, रोज रोज वाचतील. एक्झामच्या आधी एक दोन डेज आधीसुद्धा तुम्ही रिव्हिजन करा, तर हे लक्षात येऊन जाईल. नेक्स्ट आहे C B S E, Central Board of Secondary Education. A I C T, All India Council for Technical Education. Important करून ठेवा. बघा, तुम्हाला जे छान असे वाटतील की एक्झाममध्ये हे येऊ शकता, तर तसे तुम्ही स्वतःच्या नोटबुक्सला सुद्धा नोट डाऊन करून ठेवा. तर बघा, नेक्स्ट आहे M H R D, Ministry for Human Research Development. Next आहे सेट. सेट तर सगळ्यांना सेटच देत आहे, तर तुम्हाला त्याचं लॉंग फॉर्म माहीत असणं तर इम्पॉर्टंट आहे आणि माहिती आहे, स्टेट इलिजिबिलिटी टेस्ट. नेक्स्ट आहे नेट, नॅशनल एज्युकेशन टेस्ट. तर हे दोघं तर तुम्हाला माहितीच आहे. नेक्स्ट S B T E, State Board of Technical Education. J R F, Junior Research Fellowship, हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. एम एस सी आय टीसुद्धा नोन आहे. Maharashtra State Certificate in Information Technology. C E T, C E T पण सगळ्यांना नोन आहे, Common Entrance Test. C T C, Craft Teacher Certificate. Next आहे S I S C, State Institute of Administrative Career. Next, आता बघा, पदवी अभ्यासक्रम जे आहे ते खाली दिलेले आहेत यू जी. तर बघा, फर्स्ट आहे बी ए, सगळ्यांना नोन आहे, Bachelor of Arts, B Com, Bachelor of Commerce, B S C, Bachelor of Science, L L B, Bachelor Legislative Law, नंतर B Lib, Bachelor for Library Science, B F A, Bachelor of Fine Arts, B B A, Bachelor of Business Administration, B C A, Bachelor of Computer Application, B C S, Bachelor of Computer Science, B P Ed, Bachelor of Edu Physical Education, B O C, Bachelor of Vocation. Next बघूया. आता पदव्युत्तर अभ्यासक्रम बघा. पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये M A, Master of Arts, हा एम कॉम सेपरेट आहे हा, M Com, Master of Commerce, M S C, Master of Science, L L M, Master of Legislative Law, M B A, Master of Business Administration, M B A, Master of Business Magne Management, M C A, Master of Computer Application, M C S, Master of Computer Science, M C M, Master of Computer Management, M I T, Master of Information Technology or Master of International Trade. बघा, काही इथे प्रिंटिंग हे एडिटिंग मिस्टेक आहे, तर ते तुम्ही इग्नोर करून तुम्हा तुम्हाला तर माहितीच आहे सगळं, त्यामुळे काही हरकत नाही. तुम्ही नीट स्टडी करा आणि याचं तुम्ही लगातार रिव्हिजन करा आणि.